लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
श्री वीर मलकारसिद्ध यात्रेच्या कार्यालयाचं उद्घाटन संपन्न. सालाबादप्रमाणे भरण्यात येणाऱ्या उमदी तालुका जत येथील श्री वीर मलकारसिद्ध यात्रेच्या कार्यालयाचं उद्घाटन मलकारसिद्ध देवाचे गदगी पुजारी यांच्या हस्ते करण्यात आलं. 1 ते 7 एप्रिलपर्यंत उमदी येथील मलकारसिद्ध देवाची यात्रा भरणार असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खिलार जनावरांची खरेदी विक्री होते. या ठिकाणी आंध्र प्रदेश, कर्नाटक व महाराष्ट्रातील व्यापारी व भाविक येतात. यात्रेमध्ये लाखो रुपयांची उलाढाल होत असून यात्रा कमिटीच्या माध्यमातून यात्रेत येणाऱ्या जनावरे व भाविकांसाठी पाण्याची सोय केली जाते. तसेच यात्रा कमिटीच्या माध्यमातून सामाजिक नाटक, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं असून यात्रा कमिटीच्या माध्यमातून सर्व सोयी सुविधा उपलब्ध केल्या जातात. आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर यात्रा कमिटीच्या कार्यालयांचं उद्घाटन मलकार सिद्ध देवाचे गदगी पुजारी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सरपंच मुत्तू तेली, उपसरपंच मलकारी बाबर, चेअरमन संजय येरकर, व्हाईस चेअरमन सुतार, माजी उपसरपंच निसारभाई मुल्ला, सिद्धराया तळी, अशोक माशाळ, प्रतिष्ठित नागरिक MD Surgond, Chidanand Ragate, Sangu Mali, Shrishail Kolgiri, Raju Chavan, Pirapapa Mali, Babu Pujari, Namdev Satpute, Sanjay Natikar, Bandu Jadhav, Modin Tambali, Raju Mali, Mahavir Ajmane, Siddhu Pujari, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र लोणी, महादेव हळगनुनकी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.